बघा भावांनो बहिणो, मी तुम्हाला दाखवते बरं का सरडे. हा बघा, दिसला का तुम्हाला? हा बघा, हा बघा, यो हा बा आहे का? तुम्हाला खोटं वाटत असेल बघू शकता आहे का? असा पळालाय भावांनो बहिणो तो माया माग. खरं सांगायला मी सरड्यापासून ना सावधान राहा. आणि बापरे लय भयंकर आहे. हे बघा, बघू शकता हे का, हे का कसा सरड्या आहे का, कसा बसलाय बघा, हे का, हे का. आणि डायरेक्ट हा बघा, मी इथं कप ठेवलेला आहे. हा बघा, मी इथं कप ठेवलेला आहे आणि इथून आलाय तो, म्हणजे मी इथं बसलेले होते आणि इथून आलाय तो, म्हणजे असा फास्ट आलाय तो पळत ह्या वळणाहून. मला वाटलं सुद्धा नव्हतं ते एवढा फास्ट पळण म्हणून. आणि एवढा माझ्याकडे येऊन जर एक सेकंदाची देरी होती, एक सेकंद जर मी उठले नसते ना, तुम्हाला मी मोबाईलमध्ये म्हणजे अशी बोलत बसले असते तर नक्की घुसला असता माझ्या त्याच्यामध्ये, गाऊनमध्ये नक्की घुसला असता तो. खरंच सांगायला आले मी. बाप रे बाप, कसला डेंजर आहे बघा. आहे का तुम्हाला खोटं वाटत असं आहे का? बघा बापू, माय व कसं बघायला नाही ओ माय. बाई मी म्हणलं तुम्हाला दाखवात म्हणलं, जायसक तरी जायसक दाखवात म्हणलं बाई. बाई म्हातारी भावनं बहिणो, हे म्हातारीकडं मोबाईल आहे बरं का भावनं बहिणो. बघा ही म्हातारी भीक मागते, म्हातारीकडं मोबाईल आहे बघा. कोणी म्हणेन का होय? आहे का बघा. तर मी ना मेथी लावली होती, मेथी टाकली तर भावनं बहिणो मेथी बघू शकताय कशी आली तर. हा बघा, आहे का, अशी सगळी आपली मेथी आलेली आहे. मी म्हणलं चला मेथी तुम्हाला दाखवतो. तर हा हे वांगे आपले किडलेले आहेत, तर नक्की सांगा याला औषध काय टाकू मी. मला काय आता मला तिकडे जाऊ पण वाटणार नाही, तर मी तुम्हाला तिकडे जाऊन कोथिंबीर दाखवणार होते भावांनो बहिणो. मी तिकडे नाही जाऊ शकत आहे आता, खरंच सांगायले, कारण की ती तिथून बघायला लागलाय माझ्याकडं. हा बघा, हा बघा कुठे गेला रे? हा भयो, हा भयो, आहे का बघा, आहे का पाहिलं? तर हा बघा, हे असं मी हे लावली, दिसती का तुम्हाला भावना बहिण? मेथी सगळीकडे आलेली आहे आपली. बाई मी चालले बाई भावना बहिण, नकोच, मी इथं नाही थांबत, माझ्याकडे लय बघायला आलाय तो. हा बघा, पात पण लावलेली बरं का, कांद्याची पात पण लावलेली. आणि हे बघा कांद्याची पात आलेली आहे का, कांद्याची पात आली. हो माय, मावशी. तर भावना बहिणी, मिरच्या पण आलेल्या आहेत बघा आपल्याला. आपल्या मिरच्याला बघू शकताय, मस्त मिरच्या आलेल्या आहेत. आणि मेथी टाकली बरं का थोडी, तर मेथी इतकी मस्त आली ना, हे बघा, हे का अशी मेथी आली, दाट गरगट मेथी आली आहे का. तर मी काय म्हणलं माहिती आहे का, आता ह्याला पाणी जातच होतं समजा ह्या मिरच्याच्या झाडाला, तर मग मी त्याच्यामध्येच मी म्हणलं हे लावून टाकलं, मेथी लावून टाकली, जेणेकरून कमी पाण्यामध्ये दोन्हीला पण होऊन जाते, आहे की नाही. मी अशी आयडिया केली बघा. आता पुढच्या वेळेस करू ना, तेव्हा एक आयडिया आहे माझ्या डोक्यामध्ये, तशी आयडिया करायची आपल्याला, म्हणजे कमी पाण्यामध्ये आहे ना आपलं मस्तपैकी आहे ना भाजीपाला निघून जातो. हे बघा मेथी कशी आली बघा, दिसती का तुम्हाला? मला नाही माहिती आहे, कारण की ऊनही नाही तर त्याच्यामुळं काय दिसत नाही बरं का मला. तर असं अशा पद्धतीनं आलेली आहे. कोथिंबीर पण आली तिकडं, लई दाटगरगट कोथिंबीर आली, पण मी नाही दाखवू शकत आता, तिकडं नाही जाऊ शकत, कारण की साड्या माझ्या मागं लागलाय ना, त्याच्यामुळं. इथं पण कोथिंबीर इथं पण लावलेली आहे आणि इथं पण आपले झाड लावलेले आहेत वा याचे तर कशाचे, मिरचीचे. तर चला मी चालले आहे आता, नक्कीच कमेंट टाका.